नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. भारताचा सर्वोच्च लष्करी शौर्य पुरस्कार, परमवीर चक्र.
नमस्कार.
हो, अगदी योग्य विषय.
आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्या आधारे आपण याचा इतिहास, याची जी खास रचना आहे आणि अर्थातच त्या मागच्या ज्या प्रेरणादायी कथा आहेत त्या जरा सविस्तरपणे उलगडून पाहूया.
हं. नक्कीच.
म्हणजे स्वतंत्र भारताला या अशा सर्वोच्च सन्मानाची गरज का भासली असेल आणि आज त्याचं महत्त्व काय आहे हे समजून घ्यायचा आपला प्रयत्न राहील.
हं. हो, चला तर मग.
सुरुवात करूया?
अगदी. परमवीर चक्र हे फक्त एक पदक नाहीये खरं तर.
नाहीये.
शत्रूसमोर जे अतुलनीय शौर्य गाजवलं जातं किंवा प्रसंगी सर्वोच्च त्याग केला जातो, त्याची ती एक राष्ट्रीय पावती आहे, ओळख आहे.
बरोबर.
आणि भारताच्या सन्मानक्रमामध्ये त्याचं स्थान खूप वरचं आहे, नाही का?
हो, अगदी. भारतरत्ननंतर लगेच दुसरा क्रमांक लागतो. म्हणजे हा झाला सर्वोच्च लष्करी पुरस्कार.
आणि शांतता काळात कोणता असतो?
शांतता काळात दिला जाणारा अशोक चक्र पुरस्कार तो याच्या समकक्ष मानला जातो.
अच्छा. आता स्वातंत्र्यापूर्वीचं बघितलं तर आपल्या सैनिकांना ब्रिटिशकालीन पुरस्कार मिळायचे, हो ना? व्हिक्टोरिया क्रॉससारखे.
हो, अगदी. ईस्ट इंडिया कंपनीच्या काळात ऑर्डर ऑफ मेरिट होतं. नंतर मग व्हिक्टोरिया क्रॉस पण दिलं गेलंय.
पण मग पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आलं, देश स्वतंत्र झाला.
हां.
मग एका स्वतंत्र राष्ट्राला असं वाटणं स्वाभाविक आहे की आपल्या वीरांसाठी आपला स्वतःचा सर्वोच्च सन्मान असावा.
अगदी बरोबर. हीच गरज होती आणि म्हणूनच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास.
भारताचा पहिला प्रजासत्ताक दिन.
हो, त्याच दिवशी आपले पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी परमवीर चक्राची स्थापना केली.
आणि यात एक विशेष गोष्ट आहे ना, की हा पूर्वलक्षी प्रभावाने लागू झाला.
हो, ही खूप महत्वाची गोष्ट आहे.
हो.
म्हणजे पुरस्कार स्थापन झाला एकोणीसशे पन्नासमध्ये, पण तो लागू केला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पासून.
यामागे काही खास कारण?
हो, नक्कीच. उद्देश स्पष्ट होता.
हं.
जे एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसचं भारत-पाक युद्ध झालं, त्यातल्या वीरांचं बलिदान, त्याला ब्रिटिशकालीन पुरस्कारांच्या छायेतून बाहेर काढायचं होतं आणि स्वतंत्र भारताचा सर्वोच्च सन्मान द्यायचा होता.
हो. हो. म्हणजे व्हिक्टोरिया क्रॉसची जागा या पुरस्काराने घेतली असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. भारतीय शौर्याचं एक नवीन स्वतंत्र पर्व सुरू झालं यामुळे.
आणि या पदकाची रचना, खरं सांगायचं तर हे ऐकून खूप आश्चर्य वाटतं की एका परदेशी महिलेने ती केली.
हो, सावित्रीबाई खानोलकर.
मूळच्या स्वित्झर्लंडच्या त्या.
हो, इवाग इवॉन लिंडा माडेडी मारोस हे त्यांचं मूळ नाव.
पण त्यांनी भारतीय संस्कृती आणि इतिहास इतका आपलासा केला होता.
अगदी. भारतीय लष्करी अधिकारी विक्रम खानोलकर यांच्याशी विवाह करून त्या इथे आल्या. आणि केवळ आल्या नाहीत, तर त्यांनी मराठी शिकली, संस्कृत शिकली, वेद, पुराणं याचा सखोल अभ्यास केला.
कमाल आहे.
त्यांची हीच जाण आणि ती कलात्मक दृष्टी पाहून मेजर जनरल हिरालाल अटल यांनी त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवली, परमवीर चक्राच्या डिझाईनची.
आणि डिझाईन खरंच खूप विचारपूर्वक केलेलं दिसतं.
कांस्य धातूचं आहे हे पदक, गोलाकार.
हो, पस्तीस मिमी व्यास आहे त्याचा आणि कांस्य धातूचं. मध्यभागी आपलं राष्ट्रचिन्ह आहे, अशोक स्तंभ, तो थोडा उंचवट्यावर आहे.
आणि त्याच्या चारी बाजूंना?
चार बाजूंना इंद्राच्या वज्राच्या चार प्रतिकृती आहेत.
अच्छा.
आणि पदकाच्या मागच्या बाजूला हिंदी आणि इंग्रजीमध्ये परमवीर चक्र असं कोरलेलं आहे.
आणि ती जांभळ्या रंगाची रिबन?
हो, बत्तीस मिमी रुंदीची जांभळ्या रंगाची फीत किंवा रिबन. ती शौर्य आणि त्यागाचं प्रतीक मानली जाते.
तुम्ही आता इंद्राच्या वज्राचा उल्लेख केलात. त्यामागे पण एक कथा आहे, पौराणिक कथा, दधीची ऋषींची.
अगदी बरोबर.
त्यामुळे या पदकाचा अर्थ अजून खोल होतो, नाही का? काय आहे ती कथा नेमकी आणि तीच का वापरली इथे?
बरोबर प्रश्न आहे. तर पौराणिक कथेनुसार असं आहे की वृत्रासूर नावाचा एक खूप शक्तिशाली राक्षस होता. त्याने देवांना हरवलं होतं.
बापरे.
त्याला मारायला एका विशेष शस्त्राची गरज होती, जे साध्या धातूचं असू शकत नव्हतं.
मग?
मग लोककल्याणासाठी महर्षी दधीची यांनी स्वतःच्या प्राणांचा त्याग केला स्वेच्छेने.
अरे देवा.
आणि त्यांच्या अस्थींमधून वज्र हे शस्त्र तयार करण्यात आलं, ज्याने इंद्राने वृत्रासुराचा वध केला.
आणि हेच प्रतीक सावित्रीबाईंनी निवडलं?
हो, कारण परमवीर चक्र विजेता सैनिक देशासाठी जो त्याग करतो, प्रसंगी स्वतःच्या प्राणांची आहुती देतो, तो त्याग दधीची ऋषींच्या त्यागाच्या बरोबरीचा आहे, असं त्यांचं म्हणणं होतं.
हो.
म्हणजे स्वतःच्या अस्थी देणं. तर हे पदक केवळ रणांगणावरच्या शौर्याचं नाही, तर त्या निस्वार्थ आणि सर्वोच्च त्यागाचं प्रतीक आहे.
आणि काय विलक्षण योगायोग म्हणावा की पहिलं परमवीर चक्र मरणोत्तर मिळालं ते.
मेजर सोमनाथ शर्मा यांना.
सावित्रीबाईंच्या जवळच्या नातेवाईकाला, ते त्यांच्या मुलीचे दीर होते म्हणे.
हो, हा खरंच एक काय म्हणू हृदयस्पर्शी आणि अविश्वसनीय योगायोग आहे.
यामुळे त्या रचनेच्या कथेला एक वेगळीच भावनिक किनार मिळते, नाही का?
अगदी. त्या पुरस्काराच्या संकल्पनेला, जी राष्ट्रीय त्यागावर आधारित आहे, तिला कुठेतरी एक मानवी चेहरा मिळाला यामुळे. जणू नियतीनेच ठरवलं होतं.
आजपर्यंत एकूण किती वीरांना हा सन्मान मिळालाय?
आजपर्यंत एकूण एकवीस वीरांना परमवीर चक्र मिळालं आहे.
आणि त्यातले चौदा मरणोत्तर आहेत.
हो, आणि यातले वीस भूदलाचे आहेत, म्हणजे आर्मीचे, आणि एक हवाई दलाचे. नौदलाला आजवर हा पुरस्कार मिळालेला नाहीये.
या आकडेवारीतून काही गोष्टी स्पष्ट होतात का? म्हणजे वीस भूदलाचे आणि एक हवाई दलाचे?
हो, नक्कीच. हे आकडेवारी बऱ्याच अंशी आपल्या स्वातंत्र्यानंतरच्या युद्धांचं स्वरूप दाखवते.
म्हणजे?
आपली बहुतेक युद्ध ही जमिनीवर लढली गेली आहेत, अनेकदा खूप अवघड परिस्थितीत, उंच प्रदेशामध्ये.
बरोबर.
त्यामुळे साहजिकच भूदलाच्या जवानांना शत्रूशी समोरासमोर अगदी प्रत्यक्ष लढाईत शौर्य दाखवण्याच्या संधी जास्त मिळाल्या.
याचा अर्थ असा नाही की नौदल किंवा हवाई दलाचं शौर्य कमी आहे?
अजिबात नाही, मुळीच नाही. पण परमवीर चक्राची जी व्याख्या आहे, त्यात बसणाऱ्या शौर्याच्या प्रदर्शनाच्या संधी भूदलाला अधिक मिळाल्या, हे वास्तव आहे.
आणि ह्या एकवीस वीरांच्या शौर्यगाथा, काही कथा ऐकल्या की अक्षरशः अंगावर काटा येतो.
हम्म.
पहिला विजेते मेजर सोमनाथ शर्मा यांचीच गोष्ट घ्या ना.
हं.
तीन नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस, बडगामची लढाई.
हो.
हाताला फ्रॅक्चर होतं, प्लास्टर होतं, तरीही त्यांनी सातशे पाकिस्तानी घुसखोरांशी लढणाऱ्या आपल्या कंपनीचं नेतृत्व केलं. कसं शक्य झालं असेल हे?
त्यांची जिद्द आणि त्यांचं नेतृत्व असामान्य होतं. हाताला दुखापत असूनही ते फक्त आदेश देत बसले नाहीत.
नाही.
नाही, ते स्वतः जवानांसाठी मॅगझीन भरून देत होते, त्यांना लढाईला प्रोत्साहन देत होते.
अरे वा.
आणि शहीद होण्यापूर्वी त्यांनी ब्रिगेड हेडक्वार्टरला जो शेवटचा संदेश पाठवला ना, तो त्यांच्या धैर्याची साक्ष देतो.
हं. काय होता तो संदेश?
शत्रू आमच्यापासून फक्त पन्नास यार्डावर आहे. त्यांची संख्या खूप जास्त आहे. आम्ही भीषण गोळीबाराच्या टक्क्यात आहोत, पण मी एक इंचही मागे हटणार नाही आणि माझ्या शेवटच्या सैनिकापर्यंत आणि शेवटच्या गोळीपर्यंत लढेन.
अविश्वसनीय.
त्यांच्या याच शौर्यामुळे श्रीनगर विमानतळ वाचलं, जे काश्मीरसाठी अत्यंत महत्वाचं होतं.
आणि असेही म्हणतात की नंतर त्यांची ओळख त्यांच्या गणवेशाच्या खिशात सापडलेल्या भगवद्गीतेच्या काही पानांवरून झाली होती.
हो, असं म्हणतात. ती कथा पण खूप बोलकी आहे.
आणि हवाई दलाचे एकमेव परमवीर चक्र विजेते फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सिंग सेखॉन, नाईन्टीन सेव्हन्टी वनचं युद्ध.
हम्म. हो, चौदा डिसेंबर नाईन्टीन सेव्हन्टी वन, पाकिस्तानच्या सहा सेबरजेट विमानांनी श्रीनगर एअरबेसवर हल्ला केला.
सहा विमानांनी.
हो, त्यावेळी धावपट्टीवर खूप धूळ उडत होती, म्हणजे दिसायलाही त्रास होत होता.
बरोबर.
अशा स्थितीत सेखॉन यांनी आपल्या नॅट विमानातून उड्डाण केलं, ग्नात विमान.
हो, खरं तर तांत्रिक अडचणींमुळे त्यांना लगेच टेक ऑफ करता आलं नव्हतं. तरीही त्यांनी एकट्याने शत्रूच्या त्या सहा विमानांना आव्हान दिलं.
एक विरुद्ध सहा.
हो, त्यांनी एका सेबर जेटला अचूक पाडलं आणि दुसऱ्याला गंभीर नुकसान पोचवलं.
जबरदस्त.
पण या असमान लढाईत त्यांचं विमानही शत्रूच्या हल्ल्यात सापडलं आणि ते शहीद झाले. पण त्यांच्या त्या धाडसी प्रतिकारामुळे शत्रूचा हल्ला पूर्णपणे यशस्वी झाला नाही. श्रीनगर एअरबेस वाचलं.
त्यांचं नाव हवाई दलाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिलं गेलंय.
नक्कीच.
आणि मग अर्थातच कारगिल युद्ध, कॅप्टन विक्रम बत्रा.
शेरशाह.
शेरशाह.
त्यांचं ते वाक्य, "ये दिल मांगे मोर", आजही अनेकांच्या लक्षात आहे.
हो, अगदी. Point five one four zero आणि पॉईंट फोर एट सेवन फाईव्ह सारखी महत्वाची शिखरं जिंकण्यात त्यांचं योगदान खूप मोठं होतं. ते शौर्य आणि तरुणाईच्या ऊर्जेचं प्रतीक बनले होते.
आणि त्यांची ती दुसरी घोषणा पण खूप प्रेरणादायी होती.
एकतर तिरंगा फडकवून येईन, नाहीतर तिरंग्यात लपेटून येईन, पण नक्की येईन.
काय निष्ठा, काय दृढनिश्चय.
हो, आणि एका जखमी सहकाऱ्याला वाचवण्याच्या प्रयत्नात त्यांना वीर मरण आलं. त्यांचं बलिदान कारगिल विजयासाठी खूप महत्वाचं ठरलं. आजही ते लाखो तरुणांसाठी प्रेरणास्थान आहेत.
केवळ युद्धभूमीच नाही, तर कधीकधी अत्यंत प्रतिकूल हवामानात दाखवलेलं शौर्य पण तितकंच महत्वाचं ठरतं.
नायब सुभेदार बानासिंग, सियाचीनमधला त्यांचा पराक्रम याच प्रकारचा आहे ना?
अगदी. एकोणीसशे सत्त्याऐंशी सालची गोष्ट आहे ही. सियाचीन ग्लेशियर, जगातलं सगळ्यात उंचीवरचं युद्धक्षेत्र.
हो.
तिथे एकवीस हजार फूट उंचीवर पाकिस्तानने एक चौकी उभारली होती. ते त्याला काईद पोस्ट म्हणायचे. तिथून आपल्या हालचालींवर त्यांची नजर असायची.
अच्छा.
आता या चौकीवर कब्जा करणं म्हणजे जीव धोक्यात घालण्यासारखं होतं. नायब सुभेदार बानासिंग यांनी आपल्या तुकडीचं नेतृत्व केलं.
काय परिस्थिती असेल तिथे?
कल्पना करा, अक्षरशः गोठवणारी थंडी, बर्फाचे वारे. अशात त्यांनी आणि त्यांच्या साथीदारांनी जवळपास दीड हजार फूट उंचीची सरळ बर्फाचे भिंत चढून त्या चौकीवर हल्ला केला.
दीड हजार फूट बर्फाची भिंत.
हो, आणि ती जिंकून घेतली. हे इतकं धाडसी कृत्य होतं की त्यांच्या सन्मानार्थ त्या चौकीला आता बाना टॉप असं नाव दिलं गेलंय.
बाना टॉप.
हो, आणि नायब सुभेदार बानासिंग हे परमवीर चक्राच्या काही जिवंत विजेत्यांपैकी एक आहेत.
म्हणजे मेजर शर्मांपासून कॅप्टन बत्रांपर्यंत आणि नायब सुभेदार बानासिंगांपर्यंत या एकवीस वीरांची प्रत्येक कथा म्हणजे धैर्य, निष्ठा आणि त्यागाचा एक महान अध्याय आहे.
अगदी.
आता या अतुलनीय शौर्याबद्दल केवळ सन्मान नाही मिळत, तर या वीरांना आणि त्यांच्या कुटुंबियांना काही ठोस लाभ पण दिले जातात. केंद्र सरकारकडून काय काय मिळतं नक्की?
केंद्र सरकार परमवीर चक्र विजेत्यांना किंवा त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नीला जोपर्यंत त्या पुनर्विवाह करत नाहीत तोपर्यंत दरमहा वीस हजार रुपयाचा भत्ता देतं.
हा पेन्शन व्यतिरिक्त असतो.
हो, हा त्यांच्या निवृत्ती वेतनाच्या व्यतिरिक्त असतो.
प्रवासात पण मोठी सवलत आहे.
आयुष्यभर फर्स्ट क्लास किंवा एसी टू टियरमध्ये एका सोबत्यासह मोफत रेल्वे प्रवास.
अच्छा.
आणि एअर इंडियाच्या देशांतर्गत विमानसेवांमध्ये इकॉनॉमी क्लासमध्ये पंच्याहत्तर टक्के सवलत.
आणि करांमध्ये पण काही सवलत असते का?
हो, हा एक महत्वाचा फायदा आहे. शौर्य पुरस्कारांशी संबंधित जे काही भत्ते किंवा पेन्शन मिळतं ते आयकर कायद्याच्या कलम दहा अठरानुसार पूर्णपणे करमुक्त आहे. टॅक्स लागत नाही त्यावर.
हे चांगलंय.
याशिवाय मिलिटरी हॉस्पिटल्समध्ये प्राधान्याने उपचार, देशभरातल्या सैनिक विश्रामगृहांमध्ये राहायची सोय आणि काही प्रमाणात त्यांच्या मुलाबाळांसाठी नोकरीत आरक्षणासारखे इतर लाभ पण दिले जातात.
या सगळ्यामागे उद्देश केवळ आर्थिक मदत नाहीये तर?
हो, उद्देश हा आहे की त्यांच्या त्यागाची कायमस्वरूपी दखल घेतली जातीये, ही भावना दृढ करणं.
हे झाले केंद्राचे लाभ. पण आपण जी माहिती बघत होतो त्यात असं दिसलं की राज्य सरकारांची एकरकमी रक्कम देतात त्यात खूप फरक आहे वेगवेगळ्या राज्यांमध्ये. हे जरा विचित्र नाही का?
हो, आणि हा मुद्दा खरंच विचार करण्यासारखा आहे. राज्य सरकारांकडून मिळणाऱ्या एकरकमी अनुदानामध्ये प्रचंड विषमता दिसते.
उदाहरणार्थ?
उदाहरण द्यायचं झालं तर तेलंगणा सरकार परमवीर चक्र विजेत्याच्या कुटुंबाला दोन पॉईंट पंचवीस कोटी रुपये देतं.
पंजाब आणि हरियाणा प्रत्येकी दोन कोटी देतात.
अडीच कोटी, दोन कोटी.
हो. कर्नाटक दीड कोटी देतं, मध्य प्रदेश आणि बिहार एक कोटी रुपये देतात.
आणि महाराष्ट्रात सध्या काय परिस्थिती आहे? काही बदल अपेक्षित आहेत?
महाराष्ट्र सरकार सध्या परमवीर चक्र विजेत्याच्या कुटुंबाला साठ लाख रुपये एकरकमी अनुदान देतं.
साठ लाख रुपये.
हो, ही रक्कम इतर काही राज्यांच्या तुलनेत कमी आहे हे स्पष्ट दिसतंय.
बरोबर.
त्यामुळे ही रक्कम वाढवून दोन कोटी करावी असा एक प्रस्ताव राज्य सैनिक कल्याण मंडळाने महाराष्ट्र सरकारकडे सादर केला आहे.
अच्छा, प्रस्ताव आहे.
हो, तो सध्या विचाराधीन आहे. नियमानुसार ही रक्कम दर चार वर्षांनी वाढवली जाते आणि शेवटची वाढ दोन हजार एकोणीसमध्ये झाली होती.
म्हणजे एकाच सर्वोच्च राष्ट्रीय सन्मानासाठी वेगवेगळ्या राज्यांमध्ये इतकं वेगळं आर्थिक मूल्य, हे कुठेतरी खटकते मला.
अगदी.
सैनिकाचं बलिदान तर सारखंच मोलाचं असतं, तो कुठल्याही राज्यातला असो.
हे त्याच्या राज्याच्या आर्थिक धोरणावर किंवा त्यांच्या प्राधान्यक्रमावर अवलंबून आहे.
हम्म.
हे परमवीर चक्रासारख्या सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्काराची जी मूळ भावना आहे, जी देशभक्ती आणि राष्ट्रीय एकात्मतेवर आधारित आहे, तिच्याशी कुठेतरी विसंगत वाटू शकतं.
खरंय.
या आर्थिक बाबी महत्त्वाच्या आहेत, पण परमवीर चक्राचं महत्त्व याच्या खूप पलीकडे आहे.
हो, नक्कीच.
हा केवळ एक लष्करी सन्मान नाहीये, तो आपल्या राष्ट्रीय अभिमानाचा, शौर्याचा आणि त्यागाचा एक अ, काय म्हणू, चिरंतन वारसा आहे.
तुम्ही म्हणालात तसं शेरशहा किंवा एल ओ सी कारगिलसारखे चित्रपट या कथा लोकांपर्यंत पोहोचवतात.
हो.
पण त्याचा या पलीकडे काय परिणाम दिसतो? काय आहे याचा वारसा?
नक्कीच. चित्रपट किंवा वीरगाथासारखी पुस्तकं हे माध्यम महत्त्वाचं आहेच, पण परमवीर चक्राचा खरा वारसा हा त्या एकवीस वीरांपुरता किंवा चित्रपटांपुरता मर्यादित नाहीये.
नाही, नाही. तो भारतीय लष्कराच्या आणि पर्यायाने आपल्या राष्ट्राच्या मानसिकतेत खोलवर रुजलेला आहे. हा पुरस्कार म्हणजे देशाने आपल्या रक्षकांप्रती व्यक्त केलेला एक अढळ विश्वास आहे की तुमच्या सर्वोच्च त्यागाला हा देश कधीही विसरणार नाही.
बरोबर.
या कथा आजही लष्करी प्रशिक्षण संस्थांमध्ये सांगितल्या जातात. त्या केवळ शौर्याचे मापदंड म्हणून नाहीत, तर नैतिक धैर्य, कर्तव्यपरायणता आणि निस्वार्थ सेवेचे आदर्श म्हणून सांगितल्या जातात.
हम्म.
त्या तरुणांना केवळ सैन्यात भरती व्हायलाच नाही, तर जीवनात कुठल्याही क्षेत्रात मूल्यांसाठी उभं राहायला प्रेरणा देतात. परमवीर चक्र ही केवळ भूतकाळातल्या शौर्याची आठवण नाहीये, ती भविष्यातल्या पिढ्यांसाठी तेवत राहणारी एक प्रेरणा ज्योत आहे.
वा, खूप छान सांगितलं तुम्ही. तर आज आपण परमवीर चक्राच्या स्थापनेमागची गरज पाहिली, त्याच्या रचनेतल्या दधीची ऋषींच्या त्यागाचं प्रतीक समजून घेतलं.
हो.
मेजर सोमनाथ शर्मांच्या पहिल्या बलिदानापासून ते कॅप्टन बत्रांच्या आधुनिक युगातल्या शौर्यापर्यंत अनेक महत्त्वाचे पैलू आपण पाहिले.
बरोबर.
आणि सोबतच या सन्मानाशी जोडलेले जे लाभ आहेत आणि त्यातली जी राज्यनिहाय तफावत आहे, त्यावरही आपण चर्चा केली.
आणि याच चर्चेतून एक महत्वाचा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतोय, नाही का?
कोणता?
एक राष्ट्र म्हणून आपण आपल्या सर्वोच्च वीरांच्या त्यागाचं स्मरण आणि सन्मान देशभरात एका समान पातळीवर, एका समान भावनेने कसं जपायचं?
हम्म, हा महत्वाचा प्रश्न आहे.
विशेषतः जेव्हा आपण राज्य सरकारांच्या धोरणांमधली ही आर्थिक तफावत पाहतो, तेव्हा हा प्रश्न अजून गंभीर वाटतो. ही तफावत या सर्वोच्च राष्ट्रीय सन्मानाच्या एकसंध भावनेशी आणि आपल्या राष्ट्रीय एकतेच्या मूल्यांशी कितपत सुसंगत आहे, यावर आपण सगळ्यांनीच खरंच विचार करायला हवा.